ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra aplaमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
काव्या पुजारी या मुलगीला शिवाजीनगर पोलीस ठाण्यातून न्याय मिळावा, नागरिकातून मागणी. बाबू पुजारी शाहूनगर चंदुर येथील रहिवासी आहेत. बाबू पुजारी हे 5/5/2025 रोजी सकाळी 11:30 वाजता दुचाकीवरून घरी परत येत असताना गल्लीतील एक लहान मुलगा गाडीच्या आडवा पळत आला. गाडीला ब्रेक लावला, परंतु त्याला थोडा धक्का लागल्याने तो पडला, परंतु त्याला कोणतीही दुखापत झाली नाही. त्याच्या घरी जाऊन पालकाशी चर्चा करून वाद मिटवून आले. परत दुपारी 3:30 वाजता त्यांच्या कुटुंबातील व इतर 20 ते 25 जण हातात काठ्या घेऊन बाबू पुजारी यांच्या कुटुंबियांना जबर मारहाण करीत असताना काव्या पुजारी ही मुलगी वडिलांना व नातेवाईकांना सोडवण्यास आले असता तिच्या छातीवर व पाठीवर मारहाण केली व तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला व गळ्यातील चेन ओढून घेतली. त्या कारणाने तिला आयजम रुग्णालयात ICUमध्ये ठेवण्यात आले होते. सदरच्या या प्रकरणाबाबत शिवते शिंदे, अभि जमखंडी, अमोल गोंदकर, अभिजित संकपाळ, रोहित सावंत, शशिकला संकपाळ व इतर जण सहभागी होते. यांच्यावर कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन बाबू पुजारी व सौ दीपिका पुजारी यांनी माननीय पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. तर काव्य पुजारी या मुलगीला शिवाजीनगर पोलीस ठाण्यातून न्याय मिळावा अशी नागरिकातून मागणी होत आहे.
दीपिका बाबू पुजारी. माझ्या मुलगीचं नाव काव्या बाबू पुजारी. माझ्या पतीचं नाव बाबू सत्यप्पा पुजारी. माझं मालक आमच्या घरी येताना सोमवारी 5/5/2025 11:30 वाजता घरी येताना ओला इलेक्ट्रिकची गाडी आली. ते पोरगं गाडीच्या आडवं आलं, कडेच्या बॉडीला ते जरा धडकून खाली पडलं. पोरग्याला काही जखमा झाल्याने काय नाही व त्यांचा काका आणि मामा असणारा आमच्या मालकासनी मारा लागलं. मारताना ते परत बायका त्या गल्लीतल्या असून ते दादा जावा म्हणून सांगितल्या. मग आम्ही घरी आलो. नंतर दुपारी 2:30-3 वाजता त्यांची पोरं सगळे घेऊन येऊन दारात आमच्या मारामारी केलं. काकाला आणि पप्पाला त्यांच्या मारा गेल्यावर पोरगी आमची आडवं गेली. पोरगीला सुद्धा मारहाण केला, पाठी छातीला ढकलून गळ्यातली चेन तेन काढून तिला पोरगीला सुद्धा मारहाण केला. आणि आमचं मालक 2-3 दिवस IGM होतं, ICUमध्ये 2 दिवस ॲडमिट होतं. नंतर त्यानंतर सांगलीला शिफ्ट केलं त्यासनी मालकासनी. आणि पोरगीला मारहाण करून पाठी शिक्कं ते उठलेलं आहे. अभिजित संकाळ, अभिषेक जमखंडी, अभि जमखंडी, अभि आणि काय लागलं शिवतेज शिंदे, रोहित सावंत आणि शशिकला सपकाळ आणि गोंदकर. 25 लोक होती. त्यांची आम्हाला नावं माहीत नाहीत. आमची कुंडी बिंडी सगळी फोडल्यात, बांबून मारल्यात आणि ह्याचा हौदाचं टोपण घेऊन बी मारल्यात.
हां.
आमचं पप्पा दुचाकीवरून घरी येत होते तेव्हा सपकाळ यांच्या घरातून एक छोटा पोरगा गाडीला येऊन धडकला. तेव्हा आमचे पप्पा त्याला उचलायला गेले तेव्हा त्या बाळाचे काका व मामा आमच्या पप्पांना मारहाण केली. तिथे भांडण मिटले. आमच्या पप्पांनी तिथे भांडण मिटवून आले तेव्हा आम्ही घरला गेलो. नंतर मग 3-3:30 वाजता आम्ही जेवायला बसलो. तेव्हा मी हात धुवायला बाहेर आल्यावर शिवतेज शिंदे यांनी त्याच्या गाडीवरून दोन पोरे बसवून व इतर गाड्या घेऊन आलेला. तेव्हा थोड्या वेळाने शिवतेज शिंदे यांनी मुले गोळा करून आमच्या घरी आणला व मारहाण करू लागला. आमच्या पप्पांना व काकांना मारहाण करू लागला. तेव्हा मी मध्ये अडवायला गेल्यावर मलाही मारहाण केली. मला पुढून ढकलले व पाठीत मारले आणि गळा दाबून केस ओढून माझी चेन ओढून घेऊन गेली.